राजीनामा देण्यासारखं घडलं काय मी प, मी काय कोणाचा विधय भंग केलेला आहे प्रश्न असा आहे राजीनामा देण्यासारखं घडलं काय राजीनामा देण्यासारखं घडलं काय मी मी काय कोणाचा विधय भंग केलेला आहे मी चोर केलेला आहे शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे माझी माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे का काय झालंय काय असं एक एक फक्त फोटो ज्याचा व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी त्यांना तर मी कोर्टात खेचणार आब्रारीचा दावा पण दाखल करणार आहे आणि त्यांनी जी माझी बदनामी केली आहे महाराष्ट्रामध्ये एक तर मीडियावाल्यांनी काही एक टाकलं टाकलं की त्या खाली लगेच प्रतिक्रिया यायला लागतात आता माझा पाय तिरपा पडला लगेच मीडिया कृषी मंत्र्यांचा पाय तिरपा पडला आणि पाय तिरपा पडला कशामुळे पडला खड्डा वाचवायला गेला की काय बरं खड्डा वाचवला गेले सांगितलं तुम्ही लगेच दांडू झेंडा पाहिजे खड्डा कोर्स आहे हा महानगरपालिके तुम्ही आदेश दिले का हा रस्ता एमएसआरडीसीचा आहे का आमसीचा आहे का हा एम एमआरडीएच आहे का म्हणजे अशा प्रकारे उपप्रश्न अनेक निर्माण होतात आणि एवढं करून मग खाली प्रतिका देणार काय लिहितात प्रतिक्रिया तो हा दारूच पिलेला असेल दुसरा म्हणतो नाही नाही सकाळची वेळ दिसते हा सकाळी दारू गांजा पिलेला असेल तिसरा म्हणतो नाही नाही ह्या कुठे त्या बाजूला बाई दिसते फोटोमध्ये त्या बाईकडे बघत असेल म्हणून पाय तिरपा पडला असेल म्हणजे अंदाज होता आता छोटा प्रश्न आहे पाय तिरपा पडला तर त्याच्यामध्ये का पाय तिरपा पडला खड्ड्यामुळे आमचा पाय तिरपा पडला खड्डा भरण्याचे आदेश देण्यात आले दोनच विषय